नमस्कार मित्रांनो, भारतीय संस्कृतीमध्ये निसर्ग पूजक जनता फार मोठ्या प्रमाणावर आहे. महाराष्ट्रामध्ये पोळा हा सण फार मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. खरं तर हा सण शेतकरी बांधव मोठ्या सर्व जाती धर्माची मंडळी जे शेतकरी मंडळी आहे ते मोठ्या प्रमाणावर हा सण साजरा करतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता ग्रंथ लिहिला आणि तो ग्रंथ लिहून गावीच्या ग्रामनाथाला अर्पण केला. सर्व ग्रामाशी सुखी करावे, अन्न वस्त्र पत्रादी द्यावे, परी स्वतः दुःखाची भोगावे, भूषण तुझे ग्रामनाथा. आणि वंदनीय महाराजांनी त्या अर्पण पत्रिका लिहिताना शेतकऱ्याला, बळीराजाला भोळ्या शंकराची ही उपमा दिलेली आहे. ऐशा भोळ्या शंकराशी सौख्य लाभावे सर्वची देशी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गावीच्या ग्रामनाथाला म्हणजे शेतकऱ्याला ही भोळ्या शंकराची उपमा दिलेली आहे. आणि आपण पाहतो श्रावण महिन्यामध्ये हा केला जातो. श्रावण अमावस्येला पोळ्याचा सण हा साजरा सर्व गावखेड्यामध्ये हे बैलाला सजवल्या जातं. बैलाला मोठ्या वेगवेगळ्या सजावटीने हा शेतकरी राजा आनंदोत्सव साजरा करतात. कारण शेतकरी वर्षभर आपल्या बैलांकडनं काम करून घेतो, त्याच्या कामाची एक आपल्याकडून कृतज्ञता व्यक्त व्हावी यासाठी पोळ्याला या निमित्ताने बैलांना पुरणपोळी किंवा त्याचे खांद असते ते शेकल्या जातात. त्याला आदल्या दिवशी खांद शेकणी म्हणून आमच्या वऱ्हाडी भाषेत किंवा विदर्भात वऱ्हाडात ह्या शब्दप्रयोग केला जातो. त्यामध्ये मग जिथं तो पोळा भरला जातो तिथे नंतर सर्व गावातील शेतकऱ्याचे सगळ्यांचे बैल तिथे गोळा होतात. तिथं गरीब अमीर किंवा श्रीमंत गरीब हा काही भेदभाव नसतो आणि तिथे सर्व शेतकरी समाज समुदायाची मंडळी एकत्र येऊन आपल्या बैलांना सजवून तिथे आणल्या जातो. आणि त्यामध्ये मग असं विरंगुळा म्हणून गावाच्या लहान मुलांसाठी किंवा गावातून जे नवीन लोक बाहेरगावचे जे गावातलेच लोक गेलेले त्यांच्यासाठी ही एक प्रकारे पर्वणी ठरते. आणि तिथून आल्याच्या नंतर त्या पोळ्यामध्ये झडती हा एक प्रकार आहे. झडती त्या अशा झडत्या दिल्या जातात का ज्यातून काय म्हणते आपण एक प्रकारे टीका टिप्पणी केली जाते, असा तो विषय आहे. आणि दुसऱ्या दिवशी मारबत म्हणून हा प्रकार आहे. मारबत म्हणजे काही जे असते रोगराई घेऊन जागे मारबत किंवा महादेवाचे गाणेसुद्धा पोळ्यात म्हणतात. त्यामध्ये जसं त्याच्यातून आमच्या तरुणाईसाठी किंवा अन्य लोकांसाठीही एक प्रकारे काही शिकण्याची आणि विनोदाची आणि एक प्रकारे पर्वणीसुद्धा असते. त्याच्यातून महादेवाचे गाणे म्हटले जाते की नंद्या माह्या बैला रे की महादेवा जातो गा, आणि त्यामध्ये घोटा घोटा पाणी, घोटा घोटा पाण्यामध्ये नंदी लागला पोहणी. आता मला सांगा, घोटा घोटा पाणी म्हणजे आपल्या घोट्याच्या एवढं, म्हणजे पायातला जो घोटा असते तो तेवढ्या पाण्यामध्ये एवढा मोठा झरणा त्या नंदी कसा वाहीन, ते म्हणजे पोहणी कसा लागन, हेही मोठा एक प्रश्नचिन्हच आहे. आपण पारंपरिक पद्धतीने नृत्य असं सुद्धा तिथे केल्या जातो. एक प्रकारे ही पर्वणी असते आणि म्हणून शेतकरी ह्या सगळ्या गोष्टीला मोठं फार मोठं महत्त्व देतो. त्याच्यामध्ये झडत्या असतात, पोळा रे पोळा बैलाचा पोळा, शेतकरी माया हाय साधा भोळा आणि त्याच्या मालावर व्यापाऱ्याचा डोळा आणि सरकारला नाही त्याचा रे कळवळा. एक पंचमुखे गिरिजा पार्वती हर बोला हर हर महादेव. झडत्या हा असा प्रकार असतो. वाटी रे वाटी खोबऱ्याची वाटी आणि शासनाची योजना लाडक्या बहिणीसाठी आणि के वाय सीनं अटकली खुटी आणि धावपळी तिची कागदपत्रासाठी, पंचमुखी गिरजा पार्वती हर बोला हर हर महादेव. अशा पद्धतीचा पोळा च्या निमित्ताने झडत्या वेगवेगळ्या प्रकारचा प्रकार आपण त्यामध्ये आपल्याला.